इच्छा भगवंताची परिवाराकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे रविवारी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे जनसन्मान यात्रेनिमित्त आले होते. या दरम्यान इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं अनगर येथील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तसंच माजी आमदार राजन पाटील यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी पिंक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तसंच माजी आमदार राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील, शेळगावचे उद्योजक हनुमंतराव माने, पांडुरंग साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, अनिल कादे यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे सदस्य आदींची उपस्थिती होती. यावेळी सोलापूरकरांचं स्वप्न लवकरच साकार होणार असून सोलापूर विमानतळावरून लवकरच विमानसेवा सुरू होईल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले आणि विमानतळावरून विमानसेवा लवकर सुरू करण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्याचं प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी सांगितलं. या स्वागत समारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.